नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 9वा, ज्याचं नाव आहे गोरक्षनाथाचा जन्म व त्याची गुरुसेवा. तर चला मग सुरू करू. अयोध्याहून निघाल्यानंतर मच्छिंद्रनाथाने मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, प्रयाग, गया ही तीर्थक्षेत्रे केली आणि त्यानंतर तो बांगलादेशी गेला. तेथे चंद्रगिरी नावाच्या गावात मुक्काम केला. तो भिक्षा मागत असताना त्यास एकदम आठवण झाली की मागे मी एकदा इथे आलो असताना एका स्त्रीस संतान होण्यासाठी विभूती मंत्रित करून दिली होती, त्याच स्त्रीचे हे घर दिसते आहे. त्या स्त्रीचे नाव सरस्वती असे होते. मी एका तपाने परत येईन व तुझ्या मुलाला पाहीन असे सांगितलेले होते, पण आता तिचा मुलगा कसा आहे हे तरी पाहावे असा विचार करून तो त्या घरासमोर गेला व तिच्या नावाने बाहेरून पुकारा केला. हाक ऐकताच त्या स्त्रीने बाहेर येऊन आपल्या दारी भिक्षेसाठी एक गोसावी आलेला पाहून तिने भिक्षा घातली. मच्छिंद्रनाथाने पक्की खात्री होण्यासाठी त्या स्त्रीची विचारपूस केली. तिने स्वतःचं नाव सरस्वती, पतीचं नाव दयाळ आणि जात गौड ब्राह्मण वगैरे माहिती सांगितली. मच्छिंद्रनाथाची त्यामुळे खात्री पटली व त्याने त्या स्त्रीला विचारले, हे सरस्वती, तुझा मुलगा कुठे आहे? तेव्हा ती म्हणाली, मी निपुत्रिक आहे. मच्छिंद्रनाथ यावर म्हणाला, मी तुला 12 वर्षापूर्वी विभूती मंत्रून दिली होती, असे असता तू खोटे कशी बोलतेस? असे ऐकल्यावर ती बरोबर भयभीत झाली आणि आपण विभूती उकिरड्यावर टाकली म्हणून फारच पश्चाताप झाला तिला. ती एवढी भांबावली गेली की हा कानफाट्या माझी काय दशा करील, आता मी करू तरी काय, कारण याने मला पक्के ओळखले आहे. त्यामध्येच मच्छिंद्रनाथ पुन्हा पुन्हा त्या मुलाबद्दल विचारत होता. तिने मच्छिंद्रनाथास साष्टांग दंडवत घातले आणि ती अगदी नम्रतेने म्हणाली, हे योगीराज, तुम्ही दिलेल्या विभूतीवर माझा विश्वास बसला नाही आणि त्या विचाराच्या भरात तो प्रसाद मी उकिरड्यावर टाकून दिला. या महान चुकीबद्दल मला आपण क्षमा करावी. हे ऐकून मच्छिंद्रनाथ मनात विचार करू लागला की स्त्रियांचे सर्व कर्तृत्व म्हणजे एका प्रकारची संकट परंपराच होय.
आणि हिच्या नादी लागून मी फार मोठा मूर्खपणाच केला आहे. पुत्रप्राप्तीसाठी सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रून दिलेल्या विभूतीची जी विटंबना व मातीमोल किंमत झालेली आहे त्यामुळे त्यास खूपच दुःख झाले होते. ही विभूती फुकट जाणार नाही, त्यापासून पुत्रदेह झालाच पाहिजे असे वाटून मच्छिंद्रनाथाने त्या स्त्रीस विचारले की, ती विभूती तू कोठे फेकून दिलीस, ती जागा मला दाखव. आणि तो पुढे बोलू लागला, हे मातुश्री, जे व्हायचे होते ते होऊन गेले, त्याबद्दल आता पश्चाताप नको. याबद्दल तुझवर मी रागवणे हेही योग्य नाही. असो, आता फक्त ज्या ठिकाणी तू विभूती टाकलीस ती जागा मला दाखव. मच्छिंद्रनाथाचे बोलणे ऐकल्यावर त्या स्त्रीची भयव्याकुल स्थिती संपली. तिने एक उंच असा गोवराचा ढीग त्याला दाखवला आणि म्हणाली, मी येथेच ती विभूती टाकली होती. त्याने हे ऐकले व त्याच्या विभूतीप्रसाद मुलास उद्देशून हाक मारली, हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यपुत्रा, तू या गोवरात 12 वर्ष राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्षनाथ असे राहील. तरी हे गोरक्षनाथा, तू आता ताबडतोब वर ये. हे गुरुचे बोलणे ऐकताच गोवराच्या मोठ्या ढिगाऱ्यातून गोरक्षनाथ बोलू लागला, हे गुरु महाराज, तुमचा गोरक्षनाथ आत आहे, परंतु गोवराचा प्रचंड ढीग असल्याने मला बाहेर येता येईना, म्हणून आपणच गोवर बाजूला काढावा आणि मला बाहेर काढावे. त्यानंतर तो ढीग उकरून गोरक्षनाथास बाहेर काढले. ते तेजपुंज बालक बाहेर येताच सूर्यासारखे प्रकाशू लागले. तेव्हा सरस्वतीस खूप पश्चात्तग्ध झाली व असा पुत्र आपल्या चुकीने गेल्यामुळे ती खूप रडू लागली. ती रडू लागलेली मच्छिंद्रनाथाने पाहताच तो म्हणाला, आता कशाला रडतेस? तुझ्या नशिबीच पुत्रसंतान नव्हते, मग तो तुला मिळेल तरी कसा? तू आता येथून ताबडतोब निघून जा, कारण मी अजून शांत आहे. जर मी क्रोधाविष्ट झालो तर प्रत्यक्ष अग्निप्रमाणेच आहे. माझा राग ब्रह्मादिकांनाही सहन होत नाही, म्हणून उगाच दुःख न करता ताबडतोब निघून जा, नाहीतर माझ्याकडून तू शाप घेशील. हे मच्छिंद्रनाथाचे बोलणे ऐकून सरस्वती खूपच घाबरली आणि ती त्वरित निघून गेली. गोरक्षनाथ गुरुच्या पायी लागला. मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाला आणि त्याने त्याला उपदेश केला. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्यास नाथदीक्षा दिली. त्यानंतर दोघेही तीर्थक्षेत्रदर्शन घेण्यासाठी निघाले. वाटेमध्ये जगन्नाथाच्या रस्त्यावर कनकगिरी नावाचे गाव लागले. मच्छिंद्रनाथ क्षुधेने त्रस्त झाल्याने त्याने गोरक्षनाथास भिक्षा मागण्यासाठी गावात पाठवले. तो भिक्षा मागत मागत फिरत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या ब्राह्मणाच्या घरी त्यावेळी पितृतिथ होती, त्यामुळे स्वादिष्ट पक्वाने तयार केली होती. गोरक्षनाथाने अलख म्हणून शब्द दिला तेव्हा तेथील गृहलक्ष्मी बाहेर आली. तिने भव्य तेजपुंज असा गोरक्षनाथ पाहताच कोणीतरी महान गोसावी आलेला आहे असा विचार ती करू लागली आणि तिने सर्व पदार्थ वाढून तयार पान त्याला भिक्षा म्हणून घातले. ते सर्व पदार्थ पाहून तो आनंदी झाला व तिला आशीर्वाद देऊन तो परत फिरला, कारण त्या ठिकाणी भरपूर भिक्षा मिळालेली होती. त्याने सर्व भिक्षा गुरुपुढे ठेवली. रुचकर व मधुर पक्वानाने भरलेले ताट पाहून गुरुस मच्छिंद्रनाथास खूप आनंद झाला. तो समाधानाने जेवला आणि तृप्तीचा ढेकरही दिला. परंतु त्या पक्वान्नातही वड्यांवर त्याची वासना राहिली. त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले आणि त्यास तो म्हणाला, या भोजनाने माझे समाधान केलेले आहे, परंतु वड्यांवर माझी अजूनही वासना राहिली आहे. ते वडे आणखी थोडे असते तर बरे झाले असते. गुरुची ही इच्छा ऐकून त्याची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ बाहेर पडला आणि परत त्याच घरी जाऊन त्याने तेथील बाईस पुकारा करून गुरुकरिता वड्यांची मागणी केली. तेव्हा ती स्त्री म्हणाली, गुरुचे नाव कशाला सांगतोस? स्वतःलाच हवे आहेत म्हणून सांग ना. त्यावर गोरक्षनाथ म्हणाला, हे स्त्रिये, मला स्वतःला वडे नको आहेत, ते माझ्या गुरुसाठीच पाहिजे आहेत. त्या स्त्रीस हे बोलणे ऐकून खूप राग आला व ती म्हणाली, अरे, तू एक मोठा बैरागी समजून मी तुला मोठ्या भक्तिपूर्वक मनाने अन्नपदार्थ दिले. असे पक्वान्न काय फिरून फिरून फुकट मिळत असतात का? गोरक्षनाथ अत्यंत कळवळीने म्हणाला, तुला या बदल्यात काय हवे असेल ते माग, मी ते अत्यंत आनंदाने देईल. पण माझ्या गुरुची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तू मला वडे देच. हे ऐकून त्याची परीक्षा घ्यावी या उद्देशाने ती स्त्री म्हणाली, मग त्या वड्यांच्या बदल्यात मला तू तुझा एक डोळाच दे. हे ऐकता क्षणी गुरु गोरक्षनाथाने ताबडतोब डोळ्यात बोट घातले व बुबुळ बाहेर काढले.
व ते तिच्या हातात देऊ लागला. बुबुळ बाहेर काढल्यावर भळाभळा रक्ताची धार वाहू लागली. ही गोष्ट त्या स्त्रीने पाहताच ती चटकन घरात गेली. 5-6 वडे आणले तिने आणि त्याच्यापुढे ठेवले व नतमस्तक होऊन ती म्हणाली, महाराज, मी तुम्हाला अगदी सहजगत्या बोलले, याबद्दल मला क्षमा करा. दुसऱ्यासाठी आपल्यासारखे साधू संत स्वतःच्या जीवाचे हाल करून कसे घेतात ते आज मी प्रत्यक्ष पाहिले. या झालेल्या प्रकाराने मी अतिशय दुःखी झाले आहे, तरी मला क्षमा करावी. यावर गोरक्षनाथ म्हणाला, तू कशाला वाईट वाटून घेतेस? तुझ्या वड्याची किंमत मी माझा डोळा देऊन मोजली आहे, तेव्हा तू दुःख करू नकोस. हे गोरक्षनाथाचे बोलणे ऐकून ती स्त्री अधिकच दुःखी झाली व म्हणाली, महाराज, माझ्यावर कृपा करा आणि दिलेले अन्न व डोळा घेऊन जा आणि मोठ्या मनाने मला क्षमा करा. गोरक्षनाथाने तिची कशीबशी समजूत घातली व अन्न आणि डोळा घेऊन तो गुरुकडे गेला. डोळ्याची झालेली जखम गुरुला दिसू नये म्हणून त्याने डोळ्यावर कापड बांधले. परंतु मच्छिंद्रनाथाने त्याला याबाबत विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले, कारण खरी हकीकत समजली तर गुरुला खूप वाईट वाटले असते व त्याने हे वडे खाल्लेच नसते. पण मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास डोळ्यावरील पट्टी सोडावयास सांगितले. त्यावर गोरक्षनाथाने घडलेला सर्व खरा प्रकार मच्छिंद्रनाथास सांगितला आणि या उत्तर देण्याचे टाळाटाळीबद्दल त्याने क्षमाही मागितली. मच्छिंद्रनाथाने बुबुळ घेऊन त्यावर मंत्र म्हटला आणि ते त्याच्या डोळ्यात बसविले. त्यायोगे त्याचा डोळा पूर्ववत झाला व सर्व दुःख नाहीसे झाले. नंतर त्या दोघांनी मिळून भोजन केले. त्या ठिकाणी एक महिना राहून त्या कालावधीत मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास साबरी विद्येचे ज्ञान दिले. तसेच आपल्या जवळच्या अस्त्रविद्येतही पारंगत केले. त्यानंतर दोघे मिळून तीर्थयात्रा करू लागले. आणि या ठिकाणी अध्याय 9वा संपतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अध्याय 10वा. धन्यवाद.